गौरी गणपतीचा सण आला तसेच दिवाळीचा सण आला की आपल्याला फराळ करण्याची ओढ लागते. तर त्याच्यासाठी आपण आज रव्याचे लाडू अगदी मऊसूत ओला नारळ घालून करणार आहोत. इतके सहज सोपे आणि साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे. तर चला आपण कृतीकडे वळूया आणि नक्की करून पहा. नमस्कार, मी रुपाली AaiAnnapurna Kitchen मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. मी आज आपल्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ओलं खोबरं घालून आपण रव्याचे मऊसूत लाडू करणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी दाखवते. मी इथं दोन वाट्या रवा घेतलेला आहे. मी दोन वाट्या पिठी साखर घेतलेली आहे. एक वाटी मी ओला नारळ खवून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता, पण ओला नारळ खवून घेतला असेल तर तो अधिक जास्त चांगला लागतो लाडूमध्ये. अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. चवीसाठी मी थोडेसे मनुके आणि काजू घेतलेले आहे. अर्धा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. मी आता गॅसवर कढई तापाय ठेवलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपण जे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे त्यातलं निम्म तूप मी घालत आहे. निम्म राहिलेलं आपण नंतर घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण रवा घेतला आहे तो मी घालत आहे. आता हा रवा आपण भाजून घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्याप्रमाणे जर केले तर रव्याचे लाडू अगदी मऊसूत होतात आणि पंधरा ते वीस दिवस टिकतात. ओलं खोबरं असेल तरी देखील वीस दिवस तरी टिकतातच. पण ह्या लाडूची चव अगदी अप्रतिम आहे. नक्की ट्राय करून पहा तुम्ही. रवा चांगला भाजून घ्यायचा आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता आता रव्याचा कलर थोडासा बदललेला आहे आपला आणि वास पण येत आहे. आपला रवा आता चांगला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे राहिलेलं तूप आहे ते थोडंसं घालणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्येच ओलं खोबरं थोडंसं घालणार आहोत. जे आपण एक वाटी खोबरं घेतले ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
थोडंसं परतायचं खोबरं घालून. ओलं खोबरं घालून रवा थोडासा असा परतून घेतला ना की लाडू जास्त दिवस टिकतात. आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. ओलं खोबरं आपल्याला ह्यात कुठंच दिसत नाही, एकजीव झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी दोन वाट्या पिठी साखर घेतली आहे ती घालून घ्यायची. पिठी साखर विकत आणली असेल तर ती चाळून घ्या, नाहीतर एकदा मिक्सरला एक बटन द्या, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी राहणार नाही. गाठी राहिल्या नाही तर साखर लवकर ह्याच्यामध्ये मिक्स होते. आता हे मी दोन वाट्या घेतलेली पिठी साखर घालत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर अशी व्यवस्थित मिक्स झाली की ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घातल्यानंतर आपण राहिलेलं जे अर्धे वाटीतलं तूप होतं थोडं शिल्लक ठेवलेलं ते पूर्ण घालणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि शेवट आपण दूध घालणार आहोत. मनुके तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करायचे असतील तर करू शकता किंवा वरून जरी लावायचे असतील लाडूला तरी लावू शकता. आता मी ह्याच्यामध्ये थोडेसे मिक्स करत आहे. मी निम्मे मनुके ह्याच्यामध्ये घालत आहे, बाकीचे मी वरून लावायला ठेवले आहे. आता ह्याच्यात आपण हे जे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याप्रमाणे जर तुम्ही केले ना तर लाडू अगदी परफेक्ट होतात, मऊ पण होतात आणि खूप दिवस पण टिकतात.
आता रवा आपला थोडासा गॅस बंद करून झाकून ठेवायचा आहे हा, जेणेकरून हे थोडंसं फुगलं जातं. दूध घातल्यामुळे थोडासा फुगतो रवा, त्याच्यासाठी आपण हे गॅस बंद करू आणि एक पाच मिनिटं झाकून ठेवूया. एक पाच मिनिटासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. एक वाफ आपण दिलेली आहे, एक पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. कसं झालंय बघूया. तुम्ही पाहू शकता मग अशी किती पातळ होतं, आता पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. आपलं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्याप्रमाणे जर केले ना तर अगदी लाडू छान होतात. आणि जरी तुमच्याकडून कमी जास्त झालं थोडंसं, जरी मिश्रण हे थोडंसं पातळ झालं तरी त्याच्यामध्ये आपण पुन्हा सेपरेट थोडासा एक अर्धी वाटी रवा घ्यायचा बारीक आणि भाजून घ्यायचा कोरडाच, आणि तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा जर पातळ झालं तर. आता आपल्याला अर्धी वाटी ही दूध लागलेलं नाही, अर्ध्या वाटीतलं पण आपण थोडंसं आपलं शिल्लक राहिलं होतं. चला आता आपण ह्याचे लाडू बांधून घेऊया. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता आपण ह्याचे लाडू बांधूया. आता आपण ह्याचे लाडू हाताने बांधून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता अजून हे घट्ट झालेले आहे, आपण हात लावू शकतो, थंड पण झालेलं आहे. आता आपण पटपट ह्याचे लाडू वळून घेऊया. थोडंसं कोमट असताना जर बांधले तर अगदी व्यवस्थित येतात. तुम्ही जेवढं प्रेस करणार तेवढं त्याचं तूप बरोबर बाहेर येतं आणि लाडू व्यवस्थित वळला जातो. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे ना. आपण आता ह्या प्रकारे बाहेर बाकीचे पण लाडू करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले हे लाडू तयार झालेले आहेत. इतके सॉफ्ट आणि मऊ झालेले आहेत ना, मी तुम्हाला दाखवते एक तोडून.
अगदी सहजपणे तुटतात, इतके मऊ झालेले आहेत. माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर माझे पुढच्या नवीन येणाऱ्या बेल आयकॉनचे बटन दाबून तुम्ही जर नक्की सबस्क्राईब केलं तर मा माझे पुढचे व्हिडिओ जे येतील तर त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन अगोदरच मिळेल. त्यासाठी नक्की बेल आयकॉनचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.